आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. स्वराज्य युवा प्रतिष्ठान ताराराणी ब्रिगेड शिवछत्रपतींच्या रांगोळीची विश्वविक्रमात नोंद. स्वराज्य युवा प्रतिष्ठान ताराराणी ब्रिगेड मार्फत राजमाता जिजाऊ जयंतीचे औचित्य साधून सैनिक स्कूल नवे पारगाव येथे काढण्यात आलेल्या अकरा एकरातील तब्बल चार लाख पन्नास हजार स्क्वेअर फूट रांगोळीची नोंद इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड तसेच वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. याची दखल दिनकरराव शिंदे समाजकार्य महाविद्यालय सायबर कॉलेज यांनी घेऊन सदर रांगोळी काढणाऱ्या महिलांना सत्कार समारंभ व प्रमाणपत्र वितरण समारंभ आयोजित केला होता. सदर प्रसंगी पोलीस उपनिरीक्षक वैष्णवी पाटील, सायबर कॉलेज संचालिका डॉक्टर बिंदू मेनन, प्राचार्य doctor T V G Sharma, doctor Sonia Rajput, doctor D M Bhosale यांची प्रमुख उपस्थिती लाभली. स्वराज्य युवा प्रतिष्ठान ताराराणी ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष समीर काळे यांनी या विश्वविक्रमी रांगोळीची माहिती दिली. तसेच ही विश्वविक्रमी रांगोळी काढणाऱ्या महिलांच्या वतीने अनुभव कथन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूनम माने बोंद्रे यांनी केले, तर प्रास्ताविक मधु मेहतर यांनी केले. यावेळी ताराराणी ब्रिगेडच्या आशा चव्हाण, स्नेहल पाटील, वैशाली चौगले, सारिका जाधव, अनुराधा लोहार, रेश्मा खाडे, संगीता मोरे, चैताली जाधव, पूनम जाधव आदी पदाधिकारी व सभासद महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
अशी आहे की आपण नेहमी जे ध्येय ठेवतो त्या ठिकाणी आपली कामगिरी कमी पडते. कामगिरी जरी कमी पडली तरी आपण काय म्हणतो, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, मी एवढं केलं, मी तेवढं केलं. पण आपला इतिहास आपल्याला वेगळं सांगतो. कोल्हापूरच्या पावनखिंडीतच जो इतिहास झाला, काय सांगतो इतिहास तो? पन्नास वर्षाचे बाजी प्रभू हातामध्ये चौदा किलोच्या तलवारी घेऊन ते तीनशे मावळे पाच हजार फौजेशी झुंजले. एक दोन तीन चार पाच तास नाही, सात आठ नऊ तास ते झुंजले. जोपर्यंत महाराजांचा तोपर्यंत आवाज येत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी प्राण सोडणार नाही. अहो तुम्ही आणि आम्ही काय केलंय? केलं ते बाजी प्रभूंनी, केलं ते तानाजी मालुसरेंनी, त्यांनी आपले प्राण दिले. हा आपल्याला आपला इतिहास शिकवतो.
आपल्याकडे काय आहे याचा आपण कधी विचार करत नाही. माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही आहे, म्हणून मला हे जमत नाही. पण तुमच्याकडे जे आहे त्यातून देखील तुम्ही बरंच काहीतरी निर्माण करू शकता. आणि तिसरं आपल्याला आपला इतिहास सांगतो. शिवाजी महाराजांची देखील जयंती झाली, सगळ्यांनी बाबा जय जिजाऊ जय शिवराय वगैरे म्हटलं, पण लढायचं असतं ते शेवटच्या श्वासापर्यंत लढायचं असतं. जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत आपल्याला लढायचं असतं. कारण लढण्याचा इतिहास आमचा, हरणे माझ्या रक्तात नाही, जोपर्यंत मैदानात उभा मी, जिंकणे नियतीला देखील मान्य नाही, नियतीला देखील मान्य नाही. मी आज या ठिकाणी सायबर.
S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.